नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणले आटपाडीत?
आणले ती बकरी आणली ती.
किती आहे ते?
आठ आणले, तीन दिली, ती पाच आहे ती आता.
हां, त्यांचं काय सांगितलं?
<clears throat> यांचं सांगतोय की हे सांगतोय बावीस हजार, हे सांगतोय सोळा हजार, हे सांगतोय पंधरा, ह्याचं वीस.
हा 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 म्हणजे कसे आले तर द्यायच्यात काय जरा सांगा की हिशोबानं.
देऊ घे हिशेबानं. हा,
तर सांगा घ्यायची, ह्याचं काय सांगता येईल?
हेच सांगतोय बावीस हजार.
बावीस. आणि त्याचं ह्याचं
हा, ह्याचं पंधरा, ह्याचं सांगतोय पंधरा.
अं, म्हणजे कोणती ब्रीड आली?
माडग्याळ.
माडग्याळ आली होय.
हा,
म्हणजे आपली एक घरची ती काय व्यापार लाईनची ते?
व्यापारलांचे.
व्यापार लाईनची ती.
हा,
अं, बरं, आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
घ्या की.
हां,
नाव प्रकाश डोंबाळे, पारेकरवाडी.
गाव आणि आपला मोबाईल नंबर?
पंच्याण्णव एकोणऐंशी पंचवीस सत्त्याण्णव अडोतीस.
हां. अ, तर मित्रांनो, इथे बघू शकता एकदम माडग्याळ बकरी आली तिथं आटपाडी बाजारामध्ये. जर कोणाला पाहिजे असतील आपल्याला बेण्यासाठी वगैरे कशासाठी, तर इथून तुम्ही खरेदी करू शकता बाबा बेण्यासाठी, किंवा आपल्याला बाबा शॉक म्हणून जर पाळायचे असतील तर यांच्याकडे इथं बकरी, त्यांचा मोबाईल नंबर दिल्यावरती खरेदी करा. धन्यवाद.